तर गेल्या दिवाळीच्या शुभमुहूर्तावर अभिनेत्री अमृता खानविलकरने तिच्या सर्व चाहत्यांना नवीन घर घेतल्याची बातमी दिली होती. आपलं हक्काचं घर आणि प्रशस्त मोठं घर असावं असं अमृताचं अनेक वर्षांचं स्वप्न होतं. ते अखेर सत्यात उतरलं आहे. अमृताने नवीन घराचा गृहप्रवेश करतानाचा व्हिडिओ तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर आणि यूट्यूब चॅनलवर पोस्ट केला होता. अमृता खानविलकरने तिच्या नव्या घराला एकम असं नाव दिलं आहे. स्वकष्टाने उभारलेलं हे आमचं एकम आहे. एकम म्हणजे एक जिथून सगळंच नव्यानं सुरू होतं. उत्सुकता, समाधान, प्रेम, डोळ्यांच्या स्वप्नांचं आभाळ असं कॅप्शन देत अमृताने तिच्या घराबद्दलच्या भावना व्यक्त केल्या आहेत. अमृताची सख्खी बहीण व तिची लहान दोन मुलं देखील या गृहप्रवेशाला उपस्थित होते. अभिनेत्रीच्या या व्हिडिओवरती मराठी कलाकारांसह तिच्या चाहत्यांनी देखील कौतुकाचा वर्षाव केला आहे. मात्र काही नेटकऱ्यांनी या व्हिडिओवरती नकारात्मक कमेंट्स देखील केल्या होत्या. एका नेटकऱ्याने अमृताच्या व्हिडिओवरती कमेंट करत असं म्हटलं आहे की, या सोहळ्यात तुझा नवरा कुठे आहे असा प्रश्न विचारला होता. यावरती अमृताने जा आणि माझा यूट्यूब व्हिडिओ बघ असं उत्तर दिलं. यात काय वेगळं आहे, त्याला गृहप्रवेश पूजेला पोचण्यासाठी थोडा उशीर झाला. सगळेच मला या गोष्टीवरून बोलत आहे. तू एक फेसलेस व्यक्ती आहेस जी DP सुद्धा ठेवत नाही आणि नकारात्मक विचार करते. जर कलाकार काही बोलत नाहीये तर याचा अर्थ असा नाहीये की ते कधीच काही बोलू शकत नाही. जरा सांभाळून बोलत जा असं म्हणत अमृता खानविलकरने संबंधित युजरला चांगलं सुनावलं आहे.